भुईवावड्या घाटात दोन दिवसांपूर्वी संरक्षक भिंत कोसळली होती तसेच अनेक ठिकाणी सुद्धा खचल्या होत्या याची पाहणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने केली पाहणीनंतर भुईवावडा घाटात झालेल्या निकृष्ट कामाला बेनामी ठेकेदारी कारणीभूत असून त्याला सार्वजनिक बांधकामचे अधिकारी आणि सत्ताधारी पक्षाचे स्थानिक पदाधिकारी जबाबदार आहेत आणि याकडे स्थानिक आमदार दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नंदू शिंदे यांनी केला आहे यावेळी तालुकाप्रमुख मंगेश लोके युवासेना सरचिटणीस स्वप्नील धुरी नगरसेवक मनोज सावंत विभाग प्रमुख जितेंद्र तळेकर उपतालुका संघटक रमाकांत मोरे शहर प्रमुख शिवाजी राणे नगरसेवक मनोज सावंत रणजित तावडे यशवंत गव्हाणकर उमाकांत राणे सुभाष चाळके प्रमोद शिंदे सखाराम गुरव सुरेश चाळके सुनील मोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते स्वप्नील धुरी यांनीही यावेळी बोलताना सांगितले की जे काम निकृष्ट झाले आहे त्याला बेनामी ठेकेदारी कारणीभूत असून याकडे पीडब्ल्यू चे अधिकारी आणि स्थानिक आमदार यांचं पूर्णतः दुर्लक्ष आहे आणि त्याचा नाहक त्रास जो आहे तो सर्वसामान्य जनतेला भोगावा लागत आहे नमस्कार आता आपण शिवसेनेचं शिष्टमंडळ तालुक्याच्या वतीनं इथे भुयवडा घाटात आलोय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून निधी या घाटासाठी उपलब्ध करून दिलेला होता तो सगळा निधी भाजपचा पदाधिकारी बेनामी ठेकेदार जे आहेत त्यांनी स्वतःची कामं घेऊन मुक इथे त्यांचा आमदार असल्यामुळे आमदारांचा वरद असल्यामुळे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री चव्हाण साहेब यांचा प्रेशर घालून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही कामं ते घेत आणि कोट मागताने कामा घेऊन जे हो काम करतात ते सगळे पैसे आज तुम्ही बघू शकता इथे जे भिंत कोसळले जवळपास करोडो रुपये या घाटासाठी खर्च करण्यात आले होते परंतु सगळे पैसे या दरीत गेले आहेत आणि ह्याच्यासाठी जबाबदार फक्त इथले स्थानिक आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत कारण यांनी यांच्याकडे दुर्लक्ष आहे आणि अधिकाऱ्यांना प्रेशर देऊन यांच्या सगळ्या ठेकेदारांकडे दुर्लक्ष करा म्हणून सांगण्यात आहे म्हणून इथे कोणताही अधिकारी इथे येत आहे आणि अधिकारी खास करून या कामासाठी आणि हे सगळं कोसळ्याने अधिकारी जबाबदार आहेत जाणीवपूर्वक डोळेझाक करून जनतेचे पैसे इथे मातीत घालण्याचं काम आणि इथल्या त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं पोट भरण्याचं काम इथले आमदार आणि इथले पालकमंत्री म्हणून चव्हाण साहेब करतायत असा थेट आरोप शिवसेनेच्या वतीने आम्ही त्यांच्यावर करतोय कारण सगळे जे पैसे आहेत हे जनतेसाठी पैसे आम्ही आणले आहेत आणि जनतेच्या विकासासाठी पैसे आणले असतात भासून हे सगळे पैसे त्यांच्या लोकांच्या किशात घालण्याचं काम आणि असे निकृष्ट कामं करून जनतेच्या पैशाचा वाटपोळा करण्याचं काम इथले स्थानिक पदाधिकारी करतायत त्याच्यामुळे जनतेने शहाणे गरज आहे आता जे झालेली काम आहेत आता तुम्ही बघू शकता आपण एकच उदाहरण आहे जे भिवावळा घाटात आलो आहे परंतु जी तालुक्यात झालेली कामं आहेत ती पावसात सगळी कामं उपटून आली आहेत जे झालेली तुम्ही ब बघू शकता उंबरड्यापासून जो वैवडीपर्यंतचा रस्ता आहे त्याची चाळण झाली आहे तो रस्ता आत्ता जून महिन्यात करण्यात आला आणि जून महिन्यात डांबरीकरण केलं जात नाही अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत हे काम होतं सांग तुम्ही बघू शकता तिकडे याच्या जब था, हो खाली जे बी बीबीएम करण्यात आलं होतं फाउंडेशन होतं ते काहीच नाही आहे खाली मोठे मोठे दगड टाकले आहेत आणि त्याच्यामुळे भिंत आहे आलेले पडलेलं चिरा बघू शकता तुम्ही आणि हा जे आहे त्या पूर्ण घाट असाच कोसळत जाणार आहे आणि आता करुळ घाटाची तशी दुर्दशा झाली आहे ह्यांचं दुर्लक्ष नसल्यामुळे आणि टक्केवारी घेण्याच्या राजकारणात आणि टक्केवारी घेण्याच्या भानगडीत संपूर्ण कामाचं वाटवं लावायचं आणि जनतेचे पैसे असे किशात घालायचे एवढंच एक कलमी कार्यक्रम हा भाजपच्या वतीने करण्यात आला आहे त्याच्यामुळे येणाऱ्या काळात मी जनतेला एकच आव्हान करीन भाजपवाल्यांना किंवा नितेश राणींना तुम्ही दहा वर्ष देऊन बघितलात त्यांनी जी काय कामं केली ती बघितलात त्यांच्या कार्यकर्त्यांना पोट भरण्यासाठी ही जी कामं आणून हे जे बे बेनामी ठेकेदारी नेमून जे काही वाटोळ करण्याचं काम केलंय याच्यापेक्षा जनतेला मी एकच आवाहन करेन की आता तुमच्याकडे संधी आहे पुढच्या येणाऱ्या काही काळात आपल्या ऑक्टोबर मध्ये जेव्हा येईल तेव्हा शिवसेनेकडे पुढची पाच वर्ष देऊन बघावी तुम्हाला विकास काय असतो तो शिवसेनेच्या माध्यमातून दाखवून देऊ एवढा दे निश्चित सांगतो आणि याच्या संदर्भात आम्ही आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तिकडे अधिकाऱ्यांना पत्र देऊन येणाऱ्या काळात जर याच्यावर कारवाई झाली नाही या संबंधित ठेकेदारावर आणि ज्याच्यात ज्या अधिकाऱ्यांचा याच्यात रोल होता त्या अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही या सगळ्यांच्या विरोधात जनआक्रोश आंदोलन इथे उभारू एक मोठं आंदोलन या घाटमात्याच्या या पायथ्याशी उभारून शासनाला जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही धन्यवाद नमस्कार आज आम्ही शिवसेना तालुका कार्यकारिणी तसेच सर्व आमचे पदाधिकारी आम्हाला काल जी बातमी समजली व्हॉट्सअपच्या माध्यमातून ती भैवाटा घाटामध्ये सुद्धा करूसरची परिस्थिती उद्भवलेली आहे तर आपण बातमी वाचल्याबरोबर आमच्या सर्वांच्या लक्षात आलं की आपण प्रत्यक्षात जाऊन त्या घाटामध्ये जाऊन प्रत्येक स्पॉटला प्रत्यक्ष स्पॉटला जाऊन आपण पाहणी करावी यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही या भोईबाड घाटात आलो आहोत तर मागच्याच आपल्यामध्ये आमच्या वरिष्ठ जिल्ह्याचे सर्व वरिष्ठ येऊन आम्ही करोत घाटाची पाहणी केली कुठेतरी आम्ही जनतेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष हा पक्ष जनतेचे कुठेतरी आम्ही देणे लागतो या उद्देशानं आम्ही सर्व वरिष्ठांच्या आदे आदेशाने कार्यकर्ते जिथे जिथे कुठे आमच्या जनतेला त्रास होत असेल अशा ठिकाणी पोचतो आणि याच अनुषंगाने आम्ही आज भैवाड्या घाटात आलो आहोत भैवाड्यात आल्यानंतर आमच्या लक्ष असं निर्दर्शन आलं आहे आज ही ही कामं सत्ताधाऱ्यांच्या कार्यकर्त्यांनी कामं केलेली आहेत जे जे कार्यकर्ते पोटमक्तेदार आहेत आणि हे पोटमक्तेदार संबंधित आमदार असतील खासदार अस त्यांचे खासदार असतील कोण असतील खासदार असतील यांच्या माध्यमातून ते कामं घेतात जेणेकरून त्या कामातून त्यां ते पैसे ज्यांची काही टक्केवारी असतील तर ते त्यांच्या कामाला इलेक्शनच्या कामाला वापरावे वापरा वापरता येते कारण जेणेकरून त्यांचे जर मक्तेदार असतील त्यांचेच कार्यकर्ते मक्ते असतील तर हक्काने ते पैसे त्यांच्या पक्षापर्यंत पोचतात आणि ही कामं करताना वरिष्ठांच्या वरिष्ठांचा त्यांचा कुठल्याही अधिकाऱ्यावर पथक नसतो जेणेकरून त्याच्यावर ते अधिकारी कानाडोळा करतात की त्यांच्या आपल्याच कार्यकर्ते कामं चालू आहेत आमची आमच्याशी गाठ आहे असे त्यांचे ते, ते, ते अम्ची अम्ची नेते लोक त्यांना दमदाटी करत असतात आणि त्यांना अनुषंगाने ही कामं चालली असतात कामा कुठल्याही कामाकडे क्वांटिटी क्वालिटी नसते आणि या क्वालिटी नसल्यामुळं ही आज परिस्थिती उद्भवलेली आहे त्यांना जनतेचं काही घेणं देणं पडलं नाही आहे आणि न हे न पडल्यामुळे आज परिस्थिती उद्भवली ही आता सुरुवात झालेली आहे हा घाट हा घाट जर पावसाचा प्रमाण आताचा चालू झालेला आहे जर प्रमाण जास्त वाढलं तर जवळ झालेल्या कामापैकी साठ ते सत्तर टक्के कामाही कामाची परिस्थिती अशीच उभ उद्भवणार आहे यासाठी आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून याबद्दल मोठं जनआंदोलन उभारणार आहोत वेळ पडली तर आम्ही पंधरा ऑगस्टला वेळ पडली तर पंधरा ऑगस्टला आम्ही संपूर्ण तालुक्याचे जे जे जनाजना जे वाटतंय हे चाललेलं चुकीचं चाललं आहे या सर्व आम्ही नागरिकांना घेऊन लोकांना घेऊन आम्ही याच्याशी उपोषणाला बसणार आहेत आणि याची दखल जर वरिष्ठांनी घेतली नाही संबंधित अधिकाऱ्यांनी घेतली नाही क्वालिटी कंट्रोल करावी अशी आमच्या तालुक्याच्या मागणी आहे तसं न झाल्यास आम्ही जन आंदोलन उभारून हो याला आणि भाजप अधिकारी असतील ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका